स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत म्हशाला. तुम्हाला तर माहीतच असेल, म्हशाची यात्रा ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी यात्रा असते. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील चाललो आहे म्हशाच्या यात्रेला. तर आम्ही देखील एन्जॉय करू, तुम्ही देखील आमचा ब्लॉग एन्जॉय करा आणि कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आणि बाबी बोल, सबस्क्राईब करा चॅनल,
सबस्क्राईब करा,
आमचा चॅनल कमेंट करा, ये आता करायलाच लागेल तुम्हाला.
कमेंट करा.
मिलते थोडी देर में.
नमस्कार मित्रांनो, प्रतीक्षा तुम्हाला बोलले असेल, आम्ही चाललोय आता म्हसा यात्रेला सर्व फॅमिली सोबत.
आता तिथे गेल्यावर तुम्हाला सगळं दाखवतो आणि सगळे आपण तिथं मजा करू मस्त. आता की जाऊ तिथं, बाय.
आम्ही इथे आता बोरं घेतलेत खायला. त्र्यंबकची पालखी. आता आम्ही शेंद्रूणला थांबलो आईंच्या आईंना भेटायला. संत्रे द्यायचे त्यांना, आईना द्यायचेत ना,
बाबांना पण जायचंय का?
बाबांना पण द्यायचे.
आपण
ह्या आमच्या आजी, आईंच्या आई. आमच्या आईने आम्हाला कोण दिलेत खायला.
मास्क घेतो.
हा मा सुरी.
अरे मास्क कशाला माहिती का?
हा
तिथं म्हसाच्या यात्रेला.
हा घे घे, तुला पण घे, त्याला पण
बा- बारीक आहे.
हो.
बारीक बरं आहेत ना?
माझी आहे ना ओढणी.
बारीक परत ते तोंडाला.
हे आमचे बाबा, आजोबा. हा हा देते देते, हो देते.
एवढा काला ते
हे बाबा, आई दिलंय.
माझं पण देऊ का? देऊ? मी दुसरा हलकट माणूस. माझंच वाटत नाही आम्हाला.
बाबा आमची मम्मी बोलली रस्ता लय खराब आहे, लय कमरेला पा- मणक्यात पाणी झाला येता येता बोलते
लगेच आलं.
उडून आलं
ना, लगेच काम उडून आलं का काय कसं काय माहित नाही, पण लगेच काम चालू केलंय.
काम चालू झाला.
त्याला मान आहे आमच्या आईच्या.
बघा मुरबाड मधून कोणी व्हिडिओ बघत असेल जरासा कमेंट करा. मम्मीच्या मुळे रस्ता होता आमच्या, आमदार साहेबांच्या मुळे नाही होत तुमच्या, आमच्या मम्मी
पुढच्या निवडणुकीला आमच्या आईनच उभा करायची
ना. त्याच्यासाठी पी ए प्रतीक्षाला ठेवायचे.
येस, असा विकास करू, असा विकास करू.
मुरबाडमध्ये आलेले आहे.
आता जस्ट आम्ही पोहोचलो म्हशामध्ये, गाडी लावली पार्किंगला, आता जाऊ आतमध्ये.
आम्ही काय तवा घरी चार तवा आणलं तरी पण अजून
मार्केट मार्केट चालू नाही झाला तर लगेच स्टार्टिंग. घरी त्या दिवशी चार किती तव आणलं तू?
दोन का तीन चार आणलं काहीतरी.
चार तव आणलं तरी पण इथं
पाच आणले, पाच टोटल.
हा हा
वहिनी बॉडी
इथनं स्टार्ट होतो मार्केट. आताशी दुपार झाली तरी खूप गर्दी आहे, रात्री तर याच्यापेक्षा जास्त गर्दी होईल. हे बघा किती मस्त आहे. हे बघा पहिली किती मस्त आहे. घ्यायचं का एक आपल्याला?
हम्म त्याला त्याच्या मस्त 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 तुला घेऊन देतो.
काय घेऊन देणार आहे? मस्त ना?
तीनशे तीनशे रुपयाला एक, तीनशेला एक,
तीनशे रुपये, तीनशे ला एक.
तीनशेला दोन घ्या आपण नंतर.
किती आहे बिको?
साईडला ब्लँकेटांचे दुकान आहे. हे बघ काय कटिंग करून ठेवलं. मी एवढं आलो आम्ही. तुम्ही कधी आल्या? हो का? आम्ही एवढं
बरं आता
दादा भेटले ते.
बघा दोघं जोडीदार कसं चाललं बाजारात. हम्म
भूताच्या माकडाची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी
गाई तुम्ही मला सांगा, मी माकडासारखा दिसतो का ही माकडासारखी दिसते?
गाईचा चेहरा ओळखा तुम्ही, कोण कोणासारखा दिसतंय?
तूच माकडासारखी.
बरे आहेत ना? हा हा.
दोघींना बघितले.
अच्छा, आम्हाला आमचे सबस्क्रायबर्स भेटलेले आहेत. बसायला जाणार आहेत बाबा, तुम्ही बसणार आहेत का पाळण्यात?
नाही बाबा, मला ते लक्ष नाही.
कशात?
तो नाही तिकडे चांगलं आहे, तिकडे ते तिकडे चांगलं आहे. आपण मगाशी आलो ना तिकडे चांगलं आहे.
मी बोललो होतो नाईटला बसवतो मी, नाईट बीट चालू असते मस्त पैकी आता.
जय बजरंगबली.
बरोबर
हा हा आता आम्ही बैल बाजार बघायला चाललोय.
आता कोणतं?
आमच्या बाबांना बघायचे खास, तर बैल बाजार बघण्यासाठी बाबा आलेत आमचे.
आता तुला काय म्हस घेऊन द्यायचे काय?
हो, आता माझा नवरा मला म्हस घेऊन येणार आहे. खरंच घ्यायला लागलो का? चाललोय तर आम्ही आता तीच घ्यायला बघू.
म्हस घेऊन
तुला पाजील कोण, तुला पाजील कोण, शान भरील कोण?
हा?
नवरा कशाला आहे?
हम्म, नवरा कशाला?
शनिवाराला.
अं, तुला काला आणले या करायला?
आता आम्ही कुऱ्हाडीत फावडा घेतलाय. इथून आम्ही डायरेक्ट थेट शेतात जाणार आहेत.
हम्म.
काय थेट शेतात.
कामाला डायरेक्ट.
पोऱ्याचं लग्न पण झालं ना, आता कशाला उकलाय पाहिजे?
हो उकले.
आहे समजा दुसरा, पण आपण मठावच करणार आहेत, टेन्शन not.
मी माता
अरे मठावर पण आपला ह्याचा करायला लागेल. घरी घरी काही विधी असते ती करते.
काय मत आहे, डायरेक्ट आणायची का विधी करायचा?
हम्म बघा आता मम्मी होय, मी काय बोलू.
मम्मीच्या भरोसे आहे तो.
ते बोलतात डायरेक्ट आणायची उचलून. उ- मु- उकली मुसलीची गरज नाही लागणार आपल्याला.
फक्त मम्मीच्या भरोसे आहे.
हे आता इथे भेटलेले आहेत फॅन आपले.
वरती तर धर ना असं सरळ.
अरे भाई, तू धरतो का त्याचं? धर ना एक मिनिट.
हा हा मला घे फोटो. चलो बाय.
आता इथं आम्ही उसाचा रस प्यायला थांबलो. थोडा टाका मला पण.
याची रील घेतली का?
मग या प्यायला. ज्यूस वाल्याला ताण लागले.
दादाचं घातलं.
बसायला चाललोय, चक्कर आली तरी चालेल, पण बसू.
हो काटे ना गोंगड.
आता आम्ही कुऱ्हाड आणि फावडा घेऊन थेट शेतात जाणार आहे.
फटाफट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगे. आमच्या पाल्याची मशीन खराब झालेली आहे, पालना बंद नाही होते.
ए थांबा रे. ए
अरे मा- मारतं का मला?
ए
बस झालं.
अरे तो
पंधरा राऊंड झाला तरी थांबवत नाही आमचा पालना भाऊ.
अरे सहा राऊंड सांगलं तर मशीन खराब झाले ना.
सहा राऊंड सहा राऊंड पंधरा राऊंड झालं तरी सहा थांबवत नाही.
अरे निवांत बसला इथं होत. अरे राम त्या दिवशी खेळतो काय मारतो का रे बाबा. कच्चा मौत का कुआ, मौत का कुआ फुकट.
हा? काय बोलता? कोणाला कोणाला बसवायचे? आमचे बाबा बोलतात.
चल ना सगळे बसू, पापा पण बसतील मग.
कशात? गोड्या हो. आम्हाला पुन्हा आमचे सबस्क्रायबर्स भेटलेले आहेत. तर काहीतरी भांडणं झाल्यात वाटते.
आता आलेले गडी थोडी. कसा वाटला कसा वाटला? डोक्याला लागला?
नाही नाही.
उलटी सारखा होता.
उभा बस ना, उभा नाही ना.
मी त्या दिवशी आलो ना, त्या दिवशी काहीतरी
फोटो घे, फोटो घे.
हा, सॉरी सॉरी सॉरी.
माझी गप्पा मार, पैसे देतो ना मी, गप्पा मारतो का? मराठी बोलतो का?
अरे त्याला थंडी वाऱ्यात कोणी बसवलं ते बिचारा.
हा ना, हा.
कौतुक नका करू त्याला, थंडी वाऱ्यात बसवणारा गुन्हेगार आहे तो, थंडी वाजली त्याला.
एक फोटो घे, फोटो ये घे, ये घे.
असा कमी करतो का नाही?
हा,
नाही तर घ्यायची. काय रे, कमी करतो का नाही?
आता वाटतंय म्हशाशी जाऊन आलोत म्हणून.
तुम्हाला यो तुम्हाला यो त्याला
हा हा पुष्पा बरोबर बरोबर. मला पण खालचाच आवडला होता.
यो तिला आवडला ना खालचा
हम्म हम्म.
तो त्याची बॉडी आहे.
ग्रे कलरचा तुला.
ग्रे कलर मला तोच आवडला.
ए
कोण?
कोयता दाखव जरा.
ए, थांब थांब, मी करतो. ऍप दाखवू तुला, ऍप दाखवू का?
हो ना, असं करता, असं करत चालतंय.
हा, बिस्किट दाखव
चल चल चल.
काय घेतला तर ते ही बाई
आता. जाऊ दे आता मुलगी.
आता शोभायला लागलं भाऊ तुम्ही.
हो ना.
असं वाटतंय म्हशाला गेलतो.
कोयता कोयता बियता घेऊन
इल्ले कट्टे वाले. लुंगी कुठे आहे माझी? थांबा थांबा थांबा.
मागे त्या बाईच्या लात मारशील.
इथंच छापाशी मला ती ले आगे लाता मारतो. हा नजी मला बाई.
त्याला सांगा ना एक ब्लँकेट घ्या.
सारी दुनिया का बोझ उठाऊंगा. काय
अजून काहीतरी घ्या आता मूड झाला आता. एवढी ताकद आहे आमच्या.
कुठलं पाहुणे तुम्ही?
पप्पांच्या डोक्यावर राहिलाय ना, मग आता पप्पांच्या डोक्यावर पण द्यायला गेलो.
उलट मस्त वाटतंय.
कुठला घ्याव का?
आपली गावठी बाई वाटते उलट.
हा, यो घे तू.
हा तो लागेल हाताला यांना.
ए मस्करी करू नको, मस्करी.
चला.
आता आम्ही घरी निघालेलो आहेत मच्यावरनं. आता मुरबाडपर्यंत आहेत. बघू आता थोडीशी भूक लागलेली आहे, खाऊ थोडं थोडंसं ना खाऊ न मग निघू. चालेल, मग भेटूया घरी. नाही, थोडा टाइम.
या खायला. अजून आला नाही, ऑर्डर आल्यावर.
टाइमपास. आता आमचे लॉलीपॉप आलेले आहेत. चायनीज यायचा बाकी आहे.
हं.